शेतकरी बंधूंनो, हरभरा पिकाच्या फुल अवस्थेमध्ये फुलांची संख्या वाढवण्यासाठी, त्याचबरोबर हरभरा पिकाची वाढ करण्यासाठी कोणतं टॉनिक चांगलं ठरू शकतं, त्यामध्ये आपण दोन टॉनिक घेतलेले आहेत. दोन्ही टॉनिकबद्दल मी तुम्हाला सविस्तर आणि महत्त्वाची माहिती देणार आहे. त्यामध्ये टाटा बहार आणि फॅन्टॅक प्लस. मित्रांनो, अशा शेतकरी बांधवांनी टाटा बहारचा वापर करायचा आहे ज्या शेतकरी बांधवांच्या हरभरा पिकामध्ये वाढ कमी आहे. टाटा बहार हे एक प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे, म्हणजे तुमच्या हरभरा पिकाची वाढ देखील करणार आहे, त्याचबरोबर फुलांची संख्यासुद्धा चांगली लागणार आहे. टाटा बहार या टॉनिकमध्ये साधारण सोळा प्रकारचे अमायनो ॲसिड असल्यामुळे तुमच्या हरभरा पिकामध्ये अमायनो ॲसिडमुळे प्रोटीन तयार होतं आणि तुमच्या हरभरा पिकाची वाढ देखील चांगल्या पद्धतीने होत असते. मित्रांनो, टाटा बहारचा वापर चाळीस एम एल प्रतिपंपसाठी करायचा आहे. मित्रांनो, त्यानंतर जे फॅन्टॅक प्लस आहे, हे जे टॉनिक आहे एक प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणून काम करतं. म्हणजे तुमच्या हरभरा पिकामध्ये जर वाढ चांगली असेल आणि तुम्हाला वाढ थांबून फुलांची संख्या वाढवायची असेल तर तुम्ही फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा वापर करू शकता. यामध्ये प्रोटीन, अमायनो ॲसिड आणि व्हिटॅमिन यासारखे पोषक तत्व आहे. फॅन्टॅक प्लसचा वापर करत असताना दहा एम एल प्रतिपंपसाठी करायचा आहे. म्हणजे मित्रांनो, जर तुमच्या हरभरा पिकाची वाढ कमी असेल तर तुम्ही टाटा बहार घ्या, जर तुमच्या हरभरा पिकाची वाढ चांगली असेल तर तुम्ही फॅन्टॅक प्लस घ्या. तर मित्रांनो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.